आज दिवसभर पाऊस आणि जेवण बनवायचा आला कंटाळा. म्हटलं झटपट असं काहीतरी बनवूया.
इथे मी 2 कांदे, 1 टोमॅटो बारीक कापून घेतले.
काही बनवायचं बोललं तर ह्या सोलासोलीचा अजून कंटाळा येतो.
इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. त्यातलीच थोडीशी वरण टाकायला काढून घेतली. त्यात मिरची आणि लसूण टाकून बारीक करून घेतलं.
जास्त बारीक करत बसायचं नाही, जरा जाडसरच ठेवायचं. तर एका कुकरमध्ये तेल टाकून घेतलं.
तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरा, तेजपत्ता, काळी मिरी, 2 लवंग आणि कांदा टाकून चांगला मस्त फ्राय करून घ्यायचा.
याची क्लिपच काढायचं विसरले.
त्यात टोमॅटो टाकून फ्राय झाल्यावरती मिरचीचं वाटण टाकून घेतलं. त्यालाही तेलामध्ये परतून घेतलं.
अर्धा मिनिटं तेल सुटायसाठी झाकून ठेवलं.
मस्त फ्राय झालं की त्यामध्ये 1 वाटी वाटाणा टाकून घेतला आणि 1 बटाटा त्यामध्ये कापून टाकून घेतला. तेही चांगले फ्राय झाले की त्यामध्ये मसाले टाकून घेतले. व्हेज बिर्याणी मसाला, गरम मसाला, धनेपूड, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतली. इथे मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून घेतले. तुम्ही तुरीची मुगाची डाळ घेऊ शकता, पण मसूरची जास्त छान लागते. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून 3 शिट्ट्या काढून घेतल्या. विनूच्या पप्पाला म्हणलं कसे झाले सांग. माणूस लगेच लागले केस नीट करायला. बोलतात चांगलं दिसलं पाहिजे ना. माणसाला कधीच तारीफ नाही बाबा. जाऊ देत तिकडे, मी घेतली गपचूप खाऊन.